नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आपल्या सर्वांना माहिती आहे की आता राज्याचे हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस हे नागपूर येथे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये या कालावधीमध्ये पार पडणार आहे. परंतु आपले म्हणजेच की सल्लागार समिती एक माहितीची माहितीची म्हणजेच की महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली होती. या बैठकीमध्ये अधिवेशन आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पार पाडण्याची एका मताने निर्णय घेण्यात आलेला आहे. तेरा आणि चौदा डिसेंबर म्हणजेच की दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी आहे. अर्थात म्हणजेच की शनिवार आणि रविवार या दिवसाची सुट्टी अधिवेशनाचा कामकाज सुरू राहणार आहे. यामुळेच म्हणजेच की आठ डिसेंबर पासून चौदा डिसेंबर पर्यंत अधिवेशनाच्या कामकाजाची प्रक्रिया पार पाडणार आहेत. म्हणजेच की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुकांच्या कालावधीमध्ये काही बदल करण्यात आलेले, काही निवडणुका पुढे पोस्टपोन करण्यात आलेल्या आहे. या पार्श्वभूमीवरती एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यामध्ये आदर्श आचारसंहिता लागू असणार आहे. याच कालावधीमध्ये आता हे अधिवेशन देखील पार पडणार आहे. म्हणजेच की आता राज्याचे जे हिवाळी अधिवेशन आहे ते आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. धन्यवाद.